दोस्तानो, कसं काय आहे लोकेशन? एक नंबर लोकेशन घेऊन आलो. त्यात आभाळ आलेलं, असं ढगाळ वातावरण झालं. आपण बनवतोय आज ब्लॅक चिकन, एकदम टॉप क्वालिटीचं. त्यासाठी का नाही जीआरच्या पाण्याने चिकन एक दोन वेळा असं खसा खसा चोळून घ्यायचं, स्वच्छ असं चिकन धुवून घ्यायचं. नंतर त्या चिकनमधलं चोळून मुळून झाल्यावर पाणी असं ओतून काढायचं. पुन्हा त्याला एकदा पाणी घ्यायचं आणि चिकन स्वच्छ असं धुवून घ्यायचं. पांढरं शिपट चिकन झालं का नाही, मग त्याच्यावर हळदीचा लेप लावून घ्यायचा, वरनं चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं एका हाताने सगळं मटेरियल चिकनवर मिक्स करून घ्यायचं. आणि असं लेग पीस कसा बघा पांढऱ्याचा पिवळा झाला का नाही, जणू काय त्याचं लगीनच अशी हळद लावून घ्यायची. मग चूल पेटवायची, चुलीवर थोडंसं रॉकेल टाकलं आणि दंडन दंडन जाळ लावला. आता मुरत ठेवलेलं चिकन ते म्हणलं कढईतनं काढून घेऊ आणि कढईच्या बुडाला जरा माती लावून घ्यायची. मग भांड्याची कमतरता असल्यामुळे कॅरीबॅगमध्ये चिकन काढून ठेवलं. आणि असं लोकेशनवर गेलोय, उजनी धरणातलं हे लोकेशन आहे. मस्त मध्ये पाण्यात शिरलो, कढईमध्ये पाणी घेतलं, कढई खंगळून साईडला आलो आणि असं थोडं चिखलात पाणी मातीत पाणी टाकून घेतलं आणि कडेच्या बुडाला अशी माती लावून घेतली. डायरेक्ट पटापटा येऊन चुलीजवळ जाऊन पोचलो आणि कडेला डायरेक्ट हराव मांडली जाळावर. आणि लगेच वरनं का नाही एक दीडशे मिली तेल टाकून घ्यायचं. बाटली आपण स्टिंगच्या बाटलीत तेल घेऊन आलतो आणि लगेच कांदा टाकायचा आणि चांगला भाजून घ्यायचा कांदा. चरचरीत कांदा नटायला लागला की हसायला लागला की वरनं टमाटर टाकायचं आणि दोघाला एक जीव करून घ्यायचं. म्हणजे कसं आहे, त्यांचं पण मेळ लागला पाहिजे, ताळमेळ. वरनं थोडा वेळ झाकून ठेवायचं, म्हणजे त्यांचं जरा अरेंजमेंट जोरात होतं. चांगला चरचरीत कांदा आणि टमाटर भाजून निघला रे निघला म्हटलं का नाही, हे आपला दोस्त आहेत, ह्यांना का नाही कोथमीर कापायचं काम लावलं. मग त्याच्यात का नाही भाजलेल्या मटेरियलवर कांदा आणि टमाट्यावर आलं लसूण पेस्ट टाकायची. परत का नाही कांदा लसूण मसाला घालून घ्यायचा, थोडंसं मटन मसाल्याची पुडी टाकायची आणि लाल मिरची पावडर टाकायची. आणि लगेच का मग काय डावळा डावळ चालूच की मस्त मध्ये डावळा डावळ करून घ्यायची. असा कांदा टमाटर मसाला सगळं मिक्स झाल्यावर लेग पीसला आधी मसाल्यात सोडायचं, वरनं सगळं चिकन टाकून घ्यायचं आणि मग थोडंसं हलवायचं. असं चांगलं मटेरियल मसाला मिक्स झाला, एक ताटली अशी वरनं पालती झाकायची, म्हणजे वाफेवर शिजून निघतं. आणि चिकन ब्लॅक ते पण विदाउट वॉटर म्हणजे करायचं म्हणलं विशेष वेगळा आहे. मग चिकन थोडं शिजलं की बाबा म्हणते बघा का झालं का नाही, झालं का नाही, मग शेजारीच बसलाय. त्याला म्हणलं मालक घ्या मग तुम्ही जरा थोडंसं चाकायला, पण थांबा म्हटलं जरा कच्चा वाटतंय. चिकन शिजलं म्हणलं का नाही, मी पहिला काळजाचा तुकडा उचलून खायला सुरुवात केली. एक नंबर टेस्टी झालं. मग काय सुट्टी देतोय आम्ही तिघजण मिळून, तीन दोस्त होतो. काळा चिकन व्हायला थोडा वेळ लागतो, चिकन थोडं हराव शिजून घेतलं आणि डायरेक्ट कडे उचलली आणि असं जाम लोकेशनला येऊन बसलोय. तिघांनी ते कोण आपलं नियोजन सुरू केलं. मी वाटेकरी होऊन सगळ्याला पाच पीस वाटलं, पण एक पीस मात्र मी काय सोडलं नाही. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.